नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीच्या वर्गातील शालेय विद्यार्थ्यांना अध्ययन क्षमता प्राप्त होण्यासाठी निपुण महाराष्ट्र कार्यक्रम हा कार्यक्रम राबवण्याचे सुनिश्चित केलेले आहे. वर्गातील शंभर टक्के विद्यार्थ्यांना शंभर टक्के अध्ययन क्षमता प्राप्त होणे अपेक्षित आहे, परंतु काही हाताबाहेरील कारणामुळे शंभर टक्के विद्यार्थ्यांपैकी पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांना अध्ययन क्षमता प्राप्त करणे हे या निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. म्हणूनच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली यांच्यामार्फत निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम आखलेला आहे. यामध्ये मी सौ Nasima Hasan Mujawar, M A D Ed, जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमांतर्गत अध्ययन स्तर पाहणार आहोत. तर चला आपण पाहूया अध्ययन स्तर इयत्ता दुसरी ते पाचवी. परिचित मजकुरातील चार ते पाच शब्दांनी, सोप्या शब्दांनी आणि जोडाक्षरयुक्त चार ते पाच शब्दांनी तयार झालेल्या लहान वाक्याचे अचूकपणे वाचन करतो. ही अध्ययन क्षमता आपण पाहणार आहोत. याचबरोबर आपण आता पाहूया की यासाठी आपल्याला कोणकोणते अनुभव देता येतील विद्यार्थ्यांना आणि कोणकोणत्या या अनुभवासाठी कृती देता येईल आणि जेणेकरून या अध्ययन स्तरांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. चला तर आपण पाहूया. दोन ते तीन जोडाक्षरयुक्त शब्द वाचनाच्या सरावासाठी आपण अशा पद्धतीचा चार्ट देखील वापरू शकतो. आता अशाद्वारे मुलांचं आपण वाचन घेऊ शकतोय. आता श्रीहर्ष वाचून दाखवायचे शब्द तू घे.
भाग भाग्य, राज्य, पद्य, विद्या, शि शिष्य, मुख्य, कन्या, गाड्या, त्याग.
हा, बोट ठेव. छान. तू वाच तुझ्या, तू वाच.
ध्यान, न्याय, श्याम, ज्योत, अशक्य, मनुष्य, चांदण्या.
छान. तू वाच हर्षद. इकडचं घे तू, इकडच्या ओळीतलं. हा,
अन्न, अन्ना, कच्चा, खड्डा, गठ्ठा, खट खट घट्ट, थट्टा, दत्त, धक्का,
घट्ट घट्ट. हा शब्द वाच बघू.
अस्तिक,
हा शब्द वाच बघू.
युक्ती,
परत हा शब्द वाच बघू.
ज्येष्ठ.
छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी.
खूप छान. आपण हेही पाहू शकतो की आणखी कोणत्या पद्धतीने आपल्याला तीन ते चार शब्दांनी मिळून जोडाक्षरयुक्त अर्थपूर्ण वाक्य तयार होऊ शकतं ते. तर अशा पद्धतीचे हे कार्ड्स बनवलेले आहेत आणि मुलांच्या हातात आहेत आणि हे जोडाक्षर शब्दांनी परत आपण काय करणार आहोत, वाक्य बनवणार आहोत. चला मांडून दाखव बघू कशा पद्धतीने तू वाक्य तयार करणार आहे.
हिरव्या हिरव्या कैऱ्या आ कापा.
हिरव्या कैऱ्या, छान, हिरव्या कैऱ्या कापा.
हिरव्या कैऱ्या कापा.
पुढं चल पूर्वा तू दाखव.
कैऱ्या हिरव्या असतात.
असतात, छान. तिनं तिच्याकडचाच अशा आदल्या बदल करून सुद्धा आपण वाक्य बनवू शकतो. कैऱ्या शब्द तिनं तिच्याकडून घेतला, कैऱ्या हिरव्या असतात. चला तू दाखव नक्षत्रा,
मैदानाच्या पश्चिमेला किचन शेड आहे. मैदान मैदानाच्या पश्चिमेला किचन शेड आहे.
व्यवस्थित लाव कार्ड. मैदानाच्या पश्चिमेला किचन शेड आहे. ओके, अशा पद्धतीनं आपण वाक्य तयार करू. आता ह्यात आणखी एखादं कार्ड बदलून वाक्य तयार होऊ शकतं का? काय होऊ शकतं? कुठं बदल करू शकता? छान.
पश्चिमेला
पश्चिमेच्या ऐवजी आपण पूर्वेला पण म्हणू शकतोय. ओके, आणखी काय बदल करता येईल?
आणखी
किचन शेडच्या ऐवजी किचन शेडच्या ऐवजी आपण दुसराही एखादा इमारत वगैरे असा शब्द घेऊ शकतो. आणखी काय बदल करता येईल?
पूर्वेला ओढा आहे. पूर्वेला ओढा आहे.
किंवा ओढा असं पण करू शकतोय. ओढा पूर्वेला आहे. ओढा कुठे आहे? पूर्वेला आहे. अशा पद्धतीनं पण आपण वाक्य लिहू शकतो. आता तुमचं वाक्य लक्षात ठेवायचं आहे आणि तुम्ही आणखी वाक्य बनवू शकताय. अशा पद्धतीने हे शब्द वापरून आपण अशा पद्धतीचे कार्ड्स वापरून आपण वाचनाचा जोडाक्षरयुक्त शब्दांनी वाक्य तयार करण्याचा सराव घेऊ शकतो. तर शब्दांचे वाचन या उपक्रमासाठी आपण अशा पद्धतीनं शब्द सगळीकडे विखुरलेले अशा पद्धतीनं मी टाकून घेतल्यात. आता याच्यामध्ये मुलांनी शब्द वाचून एक अर्थपूर्ण वाक्य बनवायचं आहे की शब्द घेताना अशा पद्धतीनं घ्यायचे की जेणेकरून जोडाक्षरयुक्त शब्दांनी तयार झालेलं वाक्य आपल्याला पाहायला मिळेल आणि यातून मुलांच्या वाचनाचा चांगल्या पद्धतीने विकास होईल. तर आपण सुरू करूया. तर मला सांगा, याच्यामधलं मला फळ्यामध्ये मी जी शब्द लिहिलेत त्यातून मला एक वाक्य तयार करून दाखवायचं. आता कोण वाक्य बनवून दाखवेल? हा चला आरोही, चल वाक्य बनवून दाखव मला.
वडाच्या
पारंब्या लांब असतात.
Very good. वडाच्या पारंब्या लांब असतात. आता मी काय करेन की हे वाक्य लक्षात राहण्यासाठी हे वाक्य मी लिहीन. वडाच्या पारंब्या लांब लांब असतात. आता या ठिकाणी हे वाक्य तयार झालेलं आहे आणि परत परत ती वा त्या वाक्यांचा त्या शब्दांचा गोंधळ होऊ नये म्हणून त्या शब्दांना मी काय करेन करेन गोल करेन. अशा पद्धतीने जे शब्द आलेले आहेत, वडाचा शब्द आलाय त्याला मी गोल केला. आता पारंब्या शब्द शोधायचा कुठे आहे, तर पारंब्या हा शब्द इथं आहे, तर याला मी गोल केला. लांब शब्द लांब शब्द शोधायचा आहे, तर वरा वडाच्या पारंब्या लांब आणि असतात. तर अशा पद्धतीनं हे चार शब्द त्यातून बाजूला गेलेले आहेत. आता आणखी कोण शब्द तयार करेल? चला आराध्या, आराध्या चल पुढचं वाक्य बनवून दाखवेल.
घर नेहमी
वा छान, हा छान.
स्वच्छ असावे.
चला पुढे आणखी कोण बनवून दाखवेल अशाच पद्धतीने? घर नेहमी स्वच्छ आणि असावे. हे शब्द संपलेले आहेत. पुढचं वाक्य चला कोण करतंय? चला नेहा, लवकर घे नेहा.
पूर्वेला
पूर्वेला
सूर्य
हा
उगवतो.
उगवतो. सूर्य पूर्वेला उगवतो किंवा पूर्वेला सूर्य उगवतो. सूर्य पूर्वेला उगवतो. आता एवढे शब्द जे गोल केलेले आहे तेवढे शब्द संपलेले आहेत. चला पुढे कोण आणि वाक्य बनवून दाखवताय? चला पटकन. हा चला पूर्वा चल पटकन.
विदुर चक्राची परीक्षा सुरू झाली.
छान. द्वितीय सत्राची परीक्षा सुरू झाली. आता एखादं वाक्य चुकू पण शकेल, असं नाही की सर्वच मुलांना सांगता येईल. द्वितीय सत्राची परीक्षा परीक्षा सुरू आणि झाली. चला, पुढचं वाक्य कोण बनवतंय? चल मयुरी, चल.
बाजारात आंब्याच्या पेट्या आल्या सुद्धा.
हा हा अरे वा, छान. निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच आपण वापरत आहोत. निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य पेटीतील हे साहित्य आहे. मुलांना वाक्य तयार करता येण्यासाठी आपण हे साहित्य वापरणार आहोत. तर आपण पाहूया कशा पद्धतीने वाक्य तयार होतं ते आणि वाचनासाठी या वाचनपाटीची मदत कशा प्रकारे होते ते. हं पूर्वा, चल वाक्य बनवून दाखव.
तो
हा
चमचा
हा
आहे. तो चमचा आहे.
वा, छान छान. तो चमचा आहे, अशा पद्धतीने हे वाक्य तयार होईल.
तो चमचा आहे.
आता दुसरी तू बनवून दाखव आराध्या. हा, घ्या पटकन. हा,
ही गाडी आहे.
छान.
ही गाडी आहे.
ही गाडी आहे हे वाक्य तयार झालं. घे आराध्या, तू दाखव पटकन वाक्य बनवून. घे पटकन.
हे
हा, पटकन घे.
कबूतर छान आहे.
Very good. आता हे वाक्य थोडंसं मोठं झालंय पण छान झालंय. आता एका ठिकाणी कबुतराचं चित्र आणि कबूतर सुद्धा शब्द लिहिलेला आहे. हे कबूतर छान आहे, अशा पद्धतीने हे एक वाक्य तयार झाले. Very good. चला मयुरी, तू वाक्य बनवून दाखव मला. आता हे वा त्या वाक्याचे चमचे आपण काढून घेतले. आता दुसरं वाक्य पाहूया.
तो वाघ आहे. तो वाघ आहे.
तो वाघ. छान, व्हेरी गुड. आता दुसरं वाक्य पाहूया आपण. नेहा, वाक्य बनवून दाखव.
ते
हम्म.
गाजर आहे.
छान
ते गाजर आहे.
छान, ते गाजर आहे. अशाच पद्धतीने आपण आणखी जोडाक्षरयुक्त शब्द शब्दांचं वाक्य बनवू शकतोय. पुढचं वाक्य, चल घे वाक्य पुढचं.
तो
हा,
मोर आहे.
छान. आता या तो मोर आहे.
तो मोर आहे.
आता या ठिकाणी आपण पाहतोय की एका ठिकाणी शब्दच दिलेला नाही, चित्र दिलंय. त्या चित्राचं नाव सांगायचंय आणि पुढचं वाक्य पूर्ण करायचंय. तो मोर.
मोर आहे.
छान, चल पुढचं घे वाक्य. आणि कोण बनवून दाखवतोय वाक्य? हा, स्वरांजली. नक्षत्र झालं. हा, घे आता पुढं.
ती
हम्म
अंगठी
हम्म
आहे. ती अंगठी आहे.
छान छान, ती अंगठी आहे. अशा प्रकारे तुम्हा सर्वांनी छान छान वाक्य बनवलेली आहेत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. आपण शब्द डोंगर पाहणार आहोत. छोटे छोटे वाक्य. या शब्द डोंगरामध्ये पहिल्यांदा एक शब्द येईल, त्याच्यानंतर त्याच शब्दाला अनुसरून आणखी एक शब्द आपण वाढवणार आहोत. त्यानंतर त्याच्या खाली आणखी एक शब्द वाढवणार आहोत आणि अशा पद्धतीनं एक एक शब्द वाढवून आपण शब्द डोंगर तयार करणार आहोत. उदाहरणार्थ इथं आपण पाहाल इथं आपण पाहाल कशा पद्धतीने शब्द डोंगर तयार होत होते. नक्षत्र, चल वाचून दाखव बघू. हम्म
शब्द डोंगर. फुगा, लाल फुगा, लाल फुगा सुंदर, लाल फुगा सुंदर दिसतो.
छान. तर अशा पद्धतीने एक एक शब्द वाढवून आपण शब्द डोंगर तयार करतो. यामुळे मुलांना वाक्य कशा पद्धतीनं तयार होत जातं आणि तो शब्द डोंगर कशा पद्धतीनं तयार होतो हे आपल्याला कळेल. छान. कैऱ्या, आंब्याच्या कैऱ्या. चल जरा भरभरली आरोही. आंब्याच्या कैऱ्या.
हिरव्या. छान. पुढं काय लिहिणार आहेस?
आंब्याच्या कैऱ्या हिरव्या आहेत.
आंब्याच्या कैऱ्या हिरव्या आहेत. आंब्याच्या आंब्याच्या कैऱ्या हिरव्या. इथंच लिही आता. आता ऍक्च्युली हे पुढं जायला पाहिजे होतं, इथं लिही आता, इथंच लिही शब्द. आणि त्या पद्धतीनं तो शब्द डोंगर दिसला असता. खरं तर ते पुढं काय राहिलंय का बघ. अशाच पद्धतीनं हा शब्द डोंगर आंब्याच्या कैऱ्या हिरव्या आहेत. प्रत्येक वेळी अशा पद्धतीनं वाढवत नेलेला आहे आणि अशा पद्धतीनं हा जो आहे पेन्सिल आणि इकडं अशा पद्धतीनं हा शब्द डोंगर तयार केला जातो. तर आपण हे पाहू शकताय की अशा पद्धतीनं हा डोंगरासारखा हा त्रिकोणी तयार होतो आणि म्हणून आपण ह्याला शब्द डोंगर म्हणतो. छान, खूप छान, व्हेरी गुड.
जवळच्या साखरा धरणावर सहलीला जाण्यासाठी बस ठरवली. आमच्या ताईंनी मुलांना देण्यासाठी आईस्क्रीम, ब्रेड विकत आणली. दोन ताईंनी केक आणला. आम्ही पाठीवर लावण्याच्या बॅगा घेतल्या.
छान. तू वाच.
दिवाळी आली, ताई आली, काका काकी आले, मामा मामी आले.
अशा पद्धतीने छोटी छोटी वाक्य सुद्धा आपण वाचन घेऊ शकतो. तू वाच.
कुस्ती हा एक मैदानी व धाडसी खेळ आहे. प्रत्येक वेळा यात्रेच्या वेळी खेडोपाडी कुस्त्यांची मैदाने होतात. कुस्ती खेळ खेळण्यास सुद्धा आपल्याला वयो मर्यादा ठेवली असते.
मर्यादा. छान. अशा पद्धतीने स्कॉलरशिपचे उतारे सुद्धा आपण घेऊ शकतोय. अशाच पद्धतीने ही कार्ड सुद्धा हाताने लिहिलेली कार्ड सुद्धा आपण वाचू शकतो. ही समजपूर्वक वाचनासाठीच बनवलेली आहेत. वाच बघू.
समजपूर्वक वाचन. काशी विद्यापीठ म्हणजे संस्कृत विद्येचे माहेर. वेद, उपनिषदे, अन्य धर्मग्रंथांचे अध्यापन काशी विद्यापीठ पीठात होते होत असे.
तर जोडाक्षरयुक्त शब्दांच्या वाचनाबरोबरच जोडाक्षरयुक्त तीन ते पाच शब्दांनी तयार झालेली साधी वाक्य आणि जोडाक्षरयुक्त वाक्य सुद्धा आपण उतार्यामध्ये उतार्याच्या माध्यमातून वाचन घेऊन त्याचा सराव घेऊ शकतो. तर आरोही, चल वाचून दाखव बघू.
समजपूर्वक वाचन. काशी विद्यापीठ म्हणजे संस्कृत विद्येचे माहेरघर. वेद, उपनिषदे, अन्य धर्मग्रंथांचे अध्यापन काशी विद्यापीठात होत असे. प्राचीन काळापासून विद्याकेंद्र म्हणून काशीची ख्याती आहे.
छान. तर अशाच पद्धतीने आपण ही स्वतः बनवलेली कार्डे, त्यानंतर सोप्या सोप्या शब्दांनी तयार झालेली कार्डे, त्याचबरोबर मराठी गणित पेटीतील आपलं जे अशा पद्धतीची जी कार्डं आहेत यामध्ये चित्र आहेत आणि चित्राचं नाव घेऊन ते वाक्य पूर्ण करून तो उतारा वाचन करायचं आहे. अशा पद्धतीची जोडाक्षरयुक्त शब्द यांचा सुद्धा वापर आणि आपल्या गुणवत्तेचे जे गाईड आहेत, स्कॉलरशिपचे जे गाईड आहेत, तर त्याच्यातील उतारे सुद्धा आपण वाचनासाठी याचा वापर करू शकतो. आणि त्याचबरोबर श्रुतलेखनाच्या माध्यमातून लेखनाचा सराव देखील आपण निपुण महाराष्ट्र या कार्यक्रमासाठी आपण करू शकतो आणि अशा पद्धतीच्या पद्धतीच्या अध्ययन कृती आपण मुलांना देऊ शकतो. छान, खूप छान, खूप छान. चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी, खूप छान वाचन केलेलं आहे. निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संचामधील हे साहित्य आहे. तर या साहित्याचं नाव आहे प्रश्न विचारतो उत्तर सांगा. आता ह्या मुली आपल्याला प्रश्नाचा प्रश्नाचं उत्तर आणि प्रश्न काय आहे ते ह्या साहित्याद्वारे प्रात्यक्षिक दाखवते. हां, नक्षत्र.
हा प्रश्न आहे, मी यात टाकणार आहे. ते स्वरांजलीने उत्तर शोधायचं आहे.
तर प्रश्न काय आहे स्वरांजली?
आई बाबांच्या वडिलांना काय म्हणतात?
आई बाबांच्या वडिलांना काय म्हणतात? सांग बघू उत्तर.
आजोबा.
आजोबा. आता उत्तर दिलेलं आहे स्वरालीने, पण तरी सुद्धा जर उत्तर नाही देता आलं तर त्याच्याच पाठीमागं उत्तर लपलेलं आहे. आपल्याला नक्षत्रा ते उत्तर दाखवेल. एखाद्या विद्यार्थ्याने जर उत्तर नाही दिलं तर अशा पद्धतीनं आपण ते उत्तर शोधायचं.
हे उत्तर आहे.
आजोबा, आई बाबाच्या वडिलांना आजोबा म्हणतात. छान, ठीक आहे. आता स्वरांजली तू तुझा प्रश्न टाक बघू.
मी हा प्रश्न टाकणार आहे. नक्षत्राने त्याचे उत्तर द्यायचे आहे.
छान,
राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणते?
दाखव प्रश्न इकडं मला.
राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणते?
राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणते? तू सांग त्याचं उत्तर.
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते. छान, हिला उत्तर माहिती आहे, पण तरी सुद्धा आपण पाहूया काय उत्तर येतं ते. तर मुलाने उत्तराची बाजू दुसऱ्या विद्यार्थ्याला दाखवायची नाही आणि अशा पद्धतीनं ते पेटीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे मुलाला उत्तर कळू नये. आता आपण पाहतोय त्याचं उत्तर आहे सत्यमेव जयते. अशा पद्धतीनं पाठीमागच, प्रश्नाच्या पाठीमागच त्याचं उत्तर आहे, लपलेलं आहे आणि ॲरो दाखवलेला आहे कोणत्या दिशेनं तुम्ही त्या पेटीमध्ये किंवा त्या पोस्ट कार्डासारखं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये तुम्ही ह्या दिशेने राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणते हा प्रश्न झाला आणि त्याचं उत्तर आहे सत्यमेव जयते. अशा पद्धतीने ते आतमध्ये टाकायचं आहे. आणि वाचनामध्ये याचा आपण वाक्य बनवण्यासाठी, प्रश्न वाचण्यासाठी आणि उत्तर देण्यासाठी अशा पद्धतीने वाचन साहित्यामध्ये याचा वापर करू शकतो. तर जोडाक्षरयुक्त वाक्यांच्या वाचनाचा सराव करण्यासाठी अशा पद्धतीची की ज्या वाक्यामध्ये जास्तीत जास्त जोड शब्द आहेत अशा वाक्यांचा वापर सुद्धा आपण या वाचनाच्या सरावासाठी करू शकतो. आणि हीच वाक्य आपण मुलांना श्रुतलेखनासाठी सुद्धा देऊ शकतो. आता या वाक्याचं वाचन आरोही करेल. आरोही, चलिये वाक्य वाचून दाखव.
दरवाजाजवळ माशा बसल्या होत्या.
ओके.
कपाटाच्या कोपऱ्यात वह्या आहेत. दिनूच्या वाढदिवसानिमित्त केक आणला. राधाने पिशव्या आणल्या.
खूप छान. राधाने पिशव्या आणल्या. तर अशा पद्धतीची अगदी फळा भरून सुद्धा वाक्य आपण देऊ शकतो आणि अशाच पद्धतीने श्रुतलेखनाचा आणि वाचनाचा सराव सुद्धा घेऊ शकतो. दुसरं वाक्य आहे आईच्या प्रेमाला मर्यादा नसते. लिहा बघू. आईच्या प्रेमाला आईच्या प्रेमाला मर्यादा नसते. आईच्या, बघू नक्षत्र, आईच्या प्रेमाला मर्यादा नसते. पूर्णविराम दिलाय का? वाक्य पूर्ण झाल्यानंतर कंपल्सरी पूर्णविराम द्यायचा असतो. तिसरं वाक्य घ्या. तिसरं वाक्य आहे दररोज प्रार्थना करावी. दररोज प्रार्थना करावी. दररोज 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 प्रार्थना दररोज प्रार्थना करावी. दररोज प्रार्थना करावी. दररोज प्रार्थना करावी. आत्ता जे वाक्य सांगितले ते अशा पद्धतीनं लिहिलेलं आहे. पुढचं वाक्य आहे व्यायामाने व्यायामाने माणूस. पुढचं वाक्य आहे व्यायामाने व्यायामाने माणूस माणूस निरोगी राहतो. न व्यवस्थित काढा. व्यायामाने माणूस निरोगी, खाली घे खालच्या ओळीला, राहतो. व्यायामाने माणूस निरोगी राहतो. झालं लिहून? ओके. आता चल आरोही, वाचून दाखवायचेस तू वाक्य.
नाण्याला दोन बाजू असतात. आईच्या प्रेमाला मर्यादा नसते.
वाक्य नंबर तीन.
दररोज प्रार्थना करावी. वाक्य नंबर चार. व्यायामाने माणूस निरोगी राहतो.
छान. नक्षत्र, तू वाच बघू आता.
वाक्य नंबर एक, नाण्याला दोन बाजू असतात. वाक्य नंबर दोन, आईच्या प्रेमाला मर्यादा नसते. वाक्य नंबर तीन, दररोज प्रार्थना करावी. वाक्य नंबर चार, व्यायामाने माणूस निरोगी राहतो.
छान. तू वाच बघू पूर्वा.
वाक्य नंबर एक, नाण्याला दोन बाजू असतात. वाक्य नंबर दोन, आईच्या प्रेमाला मर्यादा नसते. वाक्य नंबर तीन, दररोज प्रार्थना करावी. वाक्य नंबर चार, व्यायामाने माणूस निरोगी राहतो.
छान. अशा पद्धतीने सर्व मुलांनी जोडाक्षरयुक्त वाक्यांचे लेखन केलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण लेखनाबरोबरच अशा पद्धतीने आपण लेखनाबरोबरच वाचनाबरोबरच जोडाक्षरयुक्त शब्दांनी तयार झालेल्या जोडाक्षरयुक्त वाक्यांचा सराव देखील घेऊ शकतो. आणि अशाच पद्धतीने नवनवीन जोडाक्षरयुक्त शब्द आणि त्यांनी बनणारी वाक्य अशा पद्धतीने आपण नवनवीन वाक्य बनवू शकतो आणि याची नक्कीच लेखनाच्या सरावाला आणि लेखनाला सुद्धा मदत होईल अशी आशा आहे. एकविसाव्या शतकातील कौशल्य अवगत होण्यासाठी शाळेमध्ये कार्यरत शिक्षकांनी स्वतः देखील साहित्याची निर्मिती केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या शाळेमध्ये आलेल्या निपुण साहित्य संचाच्या ज्या पेट्या आहेत त्यातील साहित्याचा सुद्धा आपण यासाठी वापर करू शकतो. तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली यांचे मार्फत निपुण महाराष्ट्र अभियान हा कार्यक्रम शिक्षक, पालक, विद्यार्थी यांना मार्गदर्शक ठरेल असा भाषा कृतींचा बुधवार या कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती दोडमिसे मॅडम, तसेच डाएटचे प्राचार्य रमेश होसकुटी साहेब, तसेच प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री मोहन गायकवाड साहेब आणि आपल्या डाएटच्या भाषा विषयाच्या प्रमुख सौ अश्विनी पाटील मॅडम या सर्वांनी मला हे सादरीकरण करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.